आज मी तुम्हाला एक अतिशय सोपी लाल भोपळ्याची भाजी दाखवणार आहे, जी तुम्ही उपवासाला सुद्धा खाऊ शकाल. तर बघूया कशी केली जाते ही भाजी. हा 400 ग्रॅम भोपळा मी घेतला आहे. मी त्याची पाठ किंवा स्किन काढणार नाही आहे, कारण ती खूप पौष्टिक असते. तर मी त्याचे बारीक तुकडे करून घेणार आहे. आपण ना नेहमी हिरव्या भाज्या इन्क्लूड करतो आपल्या डाएटमध्ये, पण आपण नॉर्मली ऑरेंज किंवा रेड टोमॅटो कॅरेटशिवाय दुसऱ्या काही भाज्या इन्क्लूड करत नाही. त्यामुळे हा भोपळा जो कॉमनली मिळतो, वर्षभर मिळतो, तुम्ही तो डाएटमध्ये इन्क्लूड करायचा प्रयत्न करा. आता आपण 4 मिरच्या घेतल्या आहेत, त्या रफली कापून घेऊया. मूठभर कोथिंबीर बारीक कापून घेऊया. भाजी करण्यासाठी सगळी पूर्वतयारी आपण केलेली आहे. आपण ही भाजी अतिशय कमी इन्ग्रेडियंट्सपासून करणार आहोत. तर चला सुरू करूया. आपण कढई घेतली आहे, ती तापली आहे. त्यात जाईल 2 चमचे तूप, 1 चमचा जिरं. जिरं तडतडल्यावर त्यात जाईल 4 रफली कापलेल्या मिरच्या. फोडणी रेडी झाली आहे. त्यात घालूया आपण कापलेला भोपळा. हा भोपळा आपण मस्त परतून घेतलेला आहे. त्यात जाणार आहेत हे दाणे, जे मी 1 तास पाण्यात भिजवून ठेवलेले आहेत. दाणे घातल्यावर आपण मिक्स करूया. त्याच्यात जाईल थोडंसं पाणी आणि झाकून मंद आचेवर 5 मिनिटं भोपळा शिजू दे. भाजी मिक्स करून घेऊया. भोपळा हाफ डन झालेला आहे. त्याला आपण आता सीझन करूया. चवीपुरतं मीठ आणि 1 छोटा चमचा साखर. इथे मी नॉर्मल मीठ वापरलेलं आहे, पण तुम्हाला उपासासाठी रॉक सॉल्ट किंवा सेंधा नमक वापरू शकता. थोडंसं पाणी घालून 1-2 मिनटं झाकून शिजवूया. तुम्ही पाहू शकता काय भोपळा मस्त शिजलाय. तर आपण त्याला गार्निश करूया. त्यात जाईल किसलेलं ओलं खोबरं आणि कोथिंबीर. भोपळ्याची भाजी रेडी आहे, ती आपण आता सर्व करून घेऊया.
ह्या भाजीत कांदा किंवा लसूण गेलेला नाही आहे, म्हणजे ही भाजी no onion no garlic अशी आहे. ही भाजी तुम्ही बाकीच्या वेळेससुद्धा खाऊ शकता. भाकरी किंवा चपातीबरोबर खूप रुचकर लागते. अशाच सोप्या उपासाच्या रेसिपीसाठी रुचकर मेजवानीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.